नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, आपण जर नमो शेतकरी सन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण सातवा हप्ता वितरणाचा GR आलेला आहे आणि याची बातमी आपण वेळोवेळी सांगत होतो आणि आजपासून शासन कामाला पण लागलेलं होतं आणि त्यानुसार हा GR आलेला आहे. त्यामुळे या GR मध्ये आता नेमकं काय म्हटलेलं आहे आणि पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर नमोचा सातवा हप्ता कधी जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो बघा, एक हजार नऊशे बत्तीस कोटीचा निधी हा सातव्या हप्त्यासाठी शासनाने वितरित करण्याची करण्यासाठी हा GR काढलेला आहे आणि त्यानुसार बघा तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे नुकताच हा GR आपल्या हाती आलेला आहे. आता या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर यासाठी GR ला बघण्यासाठी खाली जाऊया आपण. तर मित्रांनो पूर्ण GR वाचत बसणार नाही आपण, काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी रुपये सहा हजार अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. तर बघा मित्रांनो, पीएम किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास. तर बघा या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता अन्वये त्वरित वितरित करण्यात आला आहे. सहावा हप्ता अनुक्रमे या संदर्भानुसार वितरित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाने पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला वितरित केला असून त्या अनुषंगाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखा शीर्षांतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचा माह एप्रिल पंचवीस ते जुलै पंचवीस ला पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. कृषी आयुक्तालयाने पीएम किसान योजनेचा विसाव्या हप्त्याची एफ टी ओ डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पी एफ एम एस याकरता रुपये एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आणि त्यानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या जी आर नुसार ती एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये शासनाने निधी वितरित केलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा या जी आर नुसार आता सातवा हप्ता वितरित होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि शासनाने हा निधी कृषी आयुक्ताकडे सुपूर्द सुद्धा केलेला आहे. तर मित्रांनो आता बघूया की आपल्याला हा निधी किंवा नमो शेतकरीचा सातवा हप्ता कधी जमा होऊ शकेल आपल्या खात्यावर, तर ते बघूया मित्रांनो. तर बघा मित्रांनो, साधारणतः कोणताही जी आर आल्यानंतर पुढील पाच ते सात दिवसामध्ये आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. आजची तारीख तीन आहे आणि त्यानुसार जर आपण बघितलं की पुढे पाच तारीख पाच तारखेला ईद ईदची सुट्टी आहे, सहा तारखेला शनिवार आहे, सातला रविवार आहे आणि आठ पासून मित्रांनो सलग हे पैसे आपल्या खात्यावर जमा होऊ शकतात ते पंधरा तारखेपर्यंत. मी या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे, पंधरा तारखेपर्यंत सातवा जो काही हप्ता आहे तर तो सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होईल. त्यानुसार मित्रांनो अगदी आठ तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण नमो शेतकरी सन्मान निधीच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर रुपये दोन हजार, बघा हा जो काही इन्स्टॉलमेंट मिळणार आहे दोन हजाराचा मिळणार आहे, हे दोन हजार रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा जी आर आलेला होता आणि त्यानुसार आता आपला जी काही समस्या होती, प्रॉब्लेम होता तो सुटलेला आहे आणि लवकरच आता आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो एवढं तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हे अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.